माहूर येथे घरगुती गँस सिलेंडरचा स्फोट, साडेचार लाखांची रोकड जळून खाक, संसारोपयोगी साहित्यही जळाले, जिवितहानी मात्र नाही. माहूर येथील आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास स्वयंपाक करीत असताना घरगुती गँस सिलेंडरच्या स्फोटात घरातील संसारोपयोगी साहित्यासह अन्नधान्य व घरातील तब्बल साडेचार लाखांची रोकड जळून खाक झाल्याच्या घटनेने एकच खळबळजनक उडाली असून या घटनेत कोणत्याही प्रकारची जिवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात येत आहे. माहूर येथील तलाठी सज्जा यांनी घटनास्थळावरील पंचनाम्यात नमूद केलेल्या माहितीनुसार येथील वॉर्ड क्रमांक तीन मधील बुद्धभूमी परिसरातील आनंदाबाई उत्तम जाधव यांच्या घरी आज दिनांक एकवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान स्वयंपाक चालू असताना घरातील एच पी कंपनीच्या घरगुती गँस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंबरोबरच अन्नधान्य ज्यामध्ये घरातील डाळी, तांदूळ, गहू तसेच लाकडी पलंग व लोखंडी अलमारीत ठेवलेले चार लाख पन्नास हजाराची रोख रक्कम जळून खाक झाले असून या संपूर्ण घटनेत मात्र कोणत्याही प्रकारची जिवितहानी न झाल्याने वेळ आली होती पण काळ आला नव्हता ची भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच माहूर नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्या सूचनेवरून तातडीने नगरपंचायत माहूर अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश जाधव यांच्यासह मनसूर शेख, प्रवीण शेंडे तसेच अभियंता विशाल ढोरे हे घटनास्थळी हजर होऊन घटनास्थळी लागलेली आग शर्थीने विझवण्यात यश मिळवले. तर जायमोक्यावर तलाठी सज्जा माहूर यांनी प्रत्यक्ष हजर होत घटनास्थळाची पाहणी करून पंचासमक्ष झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला.